अटल पेन्शन योजना दरमहा रुपये बारा हजार पेन्शन मिळण्यासाठी महिन्याला फक्त रुपये बेचाळीस रुपये गुंतवा. सेवानिवृत्तीनंतरच्या काळात नियमित उत्पन्नासाठी प्रत्येकाला चिंता असते. असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी ही चिंता अधिक असते. कारण या क्षेत्रातील अनेक कामगारांना सरकारी पेन्शन योजनेचा लाभ मिळत नाही. सरकारने असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी अटल पेन्शन योजना सुरू केली आहे. या योजनेमध्ये दरमहा दोनशे रुपये गुंतवून तुम्हाला आयुष्यभर पाच हजार रुपये पेन्शन मिळू शकते. या योजनेद्वारे तुम्हाला वार्षिक साठ हजार रुपये पेन्शन मिळेल. अठरा वर्ष वय असताना या योजनेशी जोडले गेल्यास तुम्हाला निवृत्तीनंतर दरमहा पाच हजार रुपये पेन्शन मिळण्यासाठी दरमहा दोनशे दहा रुपये जमा करावे लागतील. तुम्ही दर तीन महिन्यांनी सहाशे सव्वीस रुपये किंवा दर सहा महिन्यांनी बाराशे एकोणचाळीस रुपये जमा करू शकता. दरमहा एक हजार रुपये पेन्शन मिळवण्यासाठी तुम्हाला वयाच्या अठराव्या वर्षी दरमहा बेचाळीस रुपये जमा करावे लागतील. तुम्ही दर तीन महिन्यांनी एकशे सव्वीस रुपये किंवा दर दर सहा महिन्यांनी दोनशे बावन्न रुपये जमा करू शकता. अटल पेन्शन योजना काय आहे? वृद्धापकाळातील आर्थिक सुरक्षिततेसाठी भारत सरकारने दोन हजार पंधरा सोळाच्या अर्थसंकल्पात अटल पेन्शन योजना सुरू केली. या योजनेद्वारे सरकार सामान्य लोकांना, विशेषतः असंघटित क्षेत्रातील कामगारांना निवृत्तीनंतर दरमहा पेन्शन मिळवण्याची संधी देते. ही योजना भारत सरकारच्या एका स्वायत्त संस्थेद्वारे चालवली जाते. या संस्थेचे नाव पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण आहे. P F R D A ही योजना सुरू करते, तिचे व्यवस्थापन करते आणि तिची देखरेख करते. अटल पेन्शन योजना ही भारत सरकारची एक सामाजिक सुरक्षा योजना आहे, जी असंघटित क्षेत्रातील कामगारांना सेवानिवृत्तीनंतर नियमित उत्पन्नाची हमी देते. या योजनेअंतर्गत ग्राहकांना दरमहा एक हजार ते पाच हजार रुपये पेन्शन मिळते. भारत सरकार ग्राहकांच्या योगदानाच्या पन्नास टक्के किंवा वार्षिक एक हजार रुपये यापैकी जे कमी असेल ते योगदान देते. योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांचे वय अठरा ते चाळीस वर्षे असावे आणि त्यांचे बचत बँक खाते किंवा पोस्ट ऑफिस खाते असावे. ग्राहक दरमहा पन्नास रुपये ते पाच हजार रुपये या रकमेचे योगदान देऊ शकतो. योगदानाची रक्कम जितकी जास्त असेल, पेन्शनची रक्कमही तितकी जास्त असेल. योजनेअंतर्गत ग्राहकाला साठ वर्ष पूर्ण झाल्यावर पेन्शन मिळण्यास सुरुवात होते. पेन्शनची रक्कम ग्राहकाने केलेल्या योगदानाच्या रकमेवर आणि योगदानाच्या कालावधीवर अवलंबून असते. अटल पेन्शन योजना ही एक चांगली योजना आहे, जी असंघटित क्षेत्रातील कामगारांना सेवानिवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांनी लवकरच त्यात गुंतवणूक सुरू करणे आवश्यक आहे.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.